लोकसभा निकालानंतर व्होट जिहादचा आरोप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला असला तरी नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत मुस्लीम बहुल अडोतीस मतदारसंघांपैकी सर्वाधिक एकवीस मतदारसंघामध्ये महायुतीला यश मिळालं आहे. विशेष म्हणजे त्यातील चौदा जागा भाजपने जिंकल्या आहेत. राज्यातील अडोतीस विधानसभा मतदारसंघामध्ये वीस टक्क्यांपेक्षा अधिक मुस्लिम मतदार आहेत. यापैकी एकवीस मतदारसंघात महायुतीला यश मिळाले. मुस्लिम बहुल मतदारसंघात भाजपने चौदा, शिवसेना एकनाथ शिंदे गटाने पाच, राष्ट्रवादी अजित पवार गटाने दोन अशा एकूण एकवीस जागा महायुतीने जिंकल्या आहेत. तर काँग्रेसने पाच, शिवसेना उद्धव ठाकरे गटाने सहा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने तीन अशा एकूण चौदा जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत. समाजवादी पक्षाने दोन आणि एम I एमने एक जागा मुस्लिम बहुल मतदारसंघात जिंकली आहे.